आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची आपण पाहत आहात सात मराठी न्यूज बरं बारा शंभर वर्षात नाही पडला एवढा फौज पडलेला आहे आता आम्ही सगळे बघितलेलं स्ट्रक्चर ऑडिट करावं लागेल ते केले कोण आहेत त्यांच्या आम्हाला ड्रॉइंग घ्यावे लागतील आमचे पीडब्ल्यूडीचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर डेप्युटी इंजिनिअर सगळे बरोबर आहेत हे सगळं केल्यानंतर आपल्याला कळेल की कितपत धोका त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे एक गोष्ट चांगली आहे की पलीकडं काळवट फार वर आहे म्हणजे खाली सगळं हार्ड आहे त्याच्यावर जर आज पाऊस थांबला उद्या थांबला दोन चार दिवस कोरडं झाल्यानंतर फरक पडेल पण तरी देखील इथं सध्या तुम्ही नातेवाईकांच्याकडे किंवा कुणाकडे राहिलेलं जास्त बरं उगीच धोका नको कारण आज तारीख सव्वीस अठ्ठावीस तारखेला पुन्हा पाऊस सांगितलेला आहे जोरात रेड अलर्ट काही भागामध्ये सांगितलेला आहे तर सगळ्या नागरिकांना माझी विनंती आहे की तुम्ही पण सहकार्य करा जे निसर्गाच्या पुढं आपण काही करू शकत नाही जी काळजी घ्यायला पाहिजे ती आपण सगळी घेतोय पण तुम्ही घाबरून जाऊ नका काही असेल तर ता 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 ताबडतोब प्रांताचे प्रांत तुमचे मामलेदारचे चीफ ऑफिसरचे लाकोडांचे इकडच्या पीआयचे बाकी नंबर देऊन ठेवा म्हणजे आपले सुभाष पाटलाचे अमोल पाटलाचे पण ते लिहिताना पीडब्ल्यूडी प्राण नशील चीफ ऑफिसर नगर परिषद म्हणजे कुठले संबंधित असेल तर त्यांना पोलीस असं ते सोपं जाईल लोकांना आपण ते ह्यालाही देऊ व्हॉट्सअपवर पण सोडू राधा मला मी सर्वांप्रमाणे म्हणाले सगळ्यात आमची आजरच करायची कारण हे लोक बिल्डर आहेत त्यांनी जर साईड मार्जिन सोडून खोदाई केली असते तर आम्हाला राधा मला आम्ही त्यांना रिक्वेस्ट करून सांगितलं दहा दहा पोकले लावले ब्रेस्टिंग उडवले जात आहेत त्यांनी तुम्ही माहिती मी दर आठवड्याला इच्छा आठवड्याला सहा वाजता पाणी तुम्ही आता बरोबर येऊ नका असेल तर प्राण तुम्हाला फोनवर सांगतील आता तिथं ते जे काही बंद केलं एक दोन ठिकाणी ती सगळी घाण चिखल थोडासा झाला ते काढून द्या म्हणजे थोडासा क्लिअर होईल तिथं काही हे नाही काही काही असा कचरा पोती बाहेर ठेवलेली ती सगळी कलेक्ट करा आणि तुम्ही त्या रस्त्याच्या इथं मी एका ठिकाणी छोटा खड्डा पडलाय तर आता तो खड्डा ते सिमेंट नाही मी आता काटेवरील एका ठिकाणी पडला होता वळतो माझ्या इकडे गोठ्याकडे तर सिमें ते सिमेंटनी कालून असं भरलं तर ते रोज चांगलं राहिलं तर त्याच्यामुळे तिथं माती बिती काही टाकू नका सिमेंटनी कॉन्क्रीटने ते भरून टाकलं एवढं एवढंच आहे तोंडावर आहे ठिकाणीच आहे जे काही तुम्हाला योग्य असतात आणि एवढ्या संदर्भामध्ये आपल्याला तिथं दिवाळी असं काहीतरी आणि सगळ्या इथलं नागरिकांनी ना सहकार्य करा कुणी बघायला आलं तर तिकडं बघतो आता आता पण इतकी गर्दी काय पुढे काहीतरी उपाय हे झालं तर अडचण यायला नको आणि मला स्ट्रक्चरल ऑडिट कधी करून देत

सोसायटी सांगितलं पुणे कलेक्टरला सांगितलं सगळ्यांना सांगितलं जास्त पाऊस झाला दोन बारामती अरे झालंय तर वर्षाची सरासरी वर्ष पाऊस एका दिवसात पडला सात म्हणजे बारामतीतल्या सात इंचाची सरासरी चौदा इंचाची